नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता घेऊन आली आहे तुमच्या सर्वांसाठी एकदम जबरदस्त असा व्हिडिओ. आज मी तुमच्यासोबत अशा काही टिप्स शेअर करणार आहे ज्या क्लिनिंग सुद्धा आहेत आणि आपल्या किचनमध्ये अशा काही वस्तू असतात की ज्या खरंच आता तुटल्या फुटल्या नाही तरी पण फेकायची गरज आहे. आता त्याला चांगला असा रिप्लेसमेंट आलेले आहे, त्यामुळे आपण ते सुद्धा या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कोणताही उशीर न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता बघा ना मैत्रिणींनो, लोखंडी तव्यावरती पोळी करायची म्हटलं तर आपण फार टाळतो, कारण पहिली पोळी त्यावरती टाकली तर ती चिपकून जाते आणि मग कसं होतं तर ती पोळी वायाच जाते. मग अशा वेळेस लोखंडी तवा जेव्हा तुम्हाला पोळ्या करायच्या त्यासाठी कसा रेडी करावा जेणेकरून पोळी चिपकणार नाही ते बघूया. पण त्याआधी तुम्हाला एक सांगते की अशा पद्धतीने नॉनस्टिक तव्याची जर कोटिंग निघाली असली आणि आपण हेच वापरत बसलो तर हे आपल्या शरीरासाठी खूप हानिकारक आहे. आणि अल्युमिनियमचा तवा काय करतात बरेच जण इतका काळा करतात आणि मग म्हणतात, पण ते काळं सुद्धा आपल्या शरीरामध्ये जातं. सो लोखंडी तवा हा कधीही बेस्ट आहे. तर काय करायचं, लोखंडी तवा जेव्हा तुम्हाला त्यावरती पोळी बनवायची असेल आणि ती असं तुम्हाला वाटते की ती खाली चिपकू नये तर त्यासाठी एकदम बेस्ट असा ऑप्शन आहे आणि तो आहे ते म्हणजे आधी कडकडीत गरम करून घ्यायचा. जेव्हा तो कडकडीत गरम होईल तेव्हा आच एकदम मिडियम करायची आणि पूर्ण तव्याला तेल लावून घ्यायचं. ठीक आहे. आता जेव्हा तुम्ही भाकरी बनवता किंवा पोळी बनवता त्यासाठी सेम प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची. आता बघा तुम्हाला फ्युम्स दिसत असेल, चांगला तवा गरम झालाय. त्यानंतर आपली पोळी जी आहे ती यावरती टाकायची. हे पहा, पोळी बिलकुल चिपकत नाही. थोडेसे बबल्स आल्यावर तुम्हाला मी रिझल्ट सुद्धा दाखवते. हे बघा, पोळी बिलकुल चिपकलेली नाहीये आणि पोळी व्यवस्थित भाजत आहे. खूप बेसिक टिप आहे पण एकदम जबरदस्त आहे. पण जेव्हा तुम्ही भाकरी करता तेव्हा आपण तेलाचा वापर करत नाही, तर अशा वेळेस काय करायचं, लोखंडी तवा आधी सगळ्यात पहिले गरम करून घ्यायचा आणि मग भाकरी टाकायची. हे बघा, पोळी पण मस्त फुलते आणि छान सुद्धा होते. साडी घालायला कोणाला नाही आवडत, पण जो ट्रेंड निघाला ती साडी आपल्या घरी येते. पण अशा वेळेस आपले कपाट सुद्धा आपल्याला हात जोडत की बस बाई आता किती साड्या घेणार. पण जो ट्रेंड आला ती साडी खरेदी करायची असेल आणि जर अशा पद्धतीने साडीची फोल्डिंग केली ना तर जो ट्रेंड आला त्या ट्रेंड मधली साडी तुम्ही घालू शकता आणि कपाटामध्ये कितीही साड्या ठेवू शकता. त्यामुळे ही टिप सगळ्या महिलांनी नक्की बघावी. आता बघा, आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या असतात, पैठण्या, नेटची साडी, डिझायनर साड्या. तर प्रत्येक साड्यांचं डिस्ट्रीब्युशन वेगवेगळ्या पद्धतीने करायचं. म्हणजे पैठण्या साड्या ह्या वेगळ्या ठेवायच्या, त्याचबरोबर डिझायनर साड्या वेगळ्या ठेवायच्या. कारण कधी कशा साड्या असतात की फुगणाऱ्या साड्या असतात, त्याची कितीही बारीक घडी केली तरी सुद्धा बारीक होत नाही. मग अशा वेळेस तुम्ही या पद्धतीने नक्की फॉलो करा. आता तुम्ही बघू शकता ही एक पैठणी साडी आहे. पैठणी साडीची कशी घडी करायची हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
तर या पद्धतीने चौकोनी घडी सगळ्यांना येते. हे बघा, अशी चौकोनी घडी आपल्याला करून घ्यायची आहे. चौकोनी घडी केल्यानंतर हे असं मध्यभागी तुम्हाला एक रेष दिसते, आपण फोल्डिंग करून ठेवतो म्हणून बघा. हे बघा, या पद्धतीने दुसरा जो काही भाग आहे हा असा बरोबर ह्या रेषेच्या अलीकडे असा ठेवायचा आणि इकडचा हा जो काही भाग आहे हा बरोबर इथे मध्यभागी आणायचा, म्हणजे दोन्हीही कडून सेम पद्धतीने. I hope तुम्हाला समजलं असणार. छान अशी डिझाईन आहे बघा. तर या पद्धतीने, आणि त्यानंतर आपल्याला एकतर डावी बाजू उजवीवर ठेवा किंवा उजवी बाजू डावीवर ठेवा या पद्धतीने. ठीक आहे, अशा पद्धतीने पैठणी साड्यांची घडी केली ना तर एका जागी भरपूर साड्या मावतात. आता बघा, हा जो काही काठ आहे हा असा फोल्ड करत जायचा, जर तुम्हाला बारीक घडी हवी असेल तर म्हणतेय मी. ठीक आहे, या पद्धतीने अशा पद्धतीने एक घडी झाली आहे. आणि आता यामध्ये जर आपल्याला ब्लाऊज किंवा मग पेटीकोट ठेवायचा असेल तर अशा वेळेस आपल्या ब्लाऊज आणि पेटीकोटची सुद्धा बारीक अशी घडी करायची, म्हणजे जेणेकरून ते सुद्धा व्यवस्थित असे याच्यामध्ये बसतात. तर आता बघा, एकदम बारीक घडी अशी मी याची तुम्हाला फक्त दाखवते, अजून चांगल्या पद्धतीने सुद्धा आपण करू शकतो. तर इथे ठेवायची आणि हे सुद्धा इथे, किंवा मग हे असं फोल्ड करायचं आणि इथे आता हे पॉकेट्स तयार झालेले आहेत. तर या पॉकेटमध्ये, कोणत्याही पॉकेटमध्ये तुम्ही ना तुमचं ब्लाऊज ठेवू शकता, या पद्धतीने करू शकता. किंवा आता दुसरी पद्धत सांगते बघा. तर आपण असं फोल्ड केल्यानंतर सरळ एक काठ दुसऱ्या काठावरती आणायचा, सरळ या पद्धतीने. त्यानंतर बघा पेटीकोट घ्यायचा आणि ज्या महागड्या साड्या असतात ना त्यावरती आपण मॅचिंग पेटीकोट घेतोच आणि तो पेटीकोट ऐन वेळेस आपल्याला घालायचा असला तर सापडत नाही. सो अशा वेळेस त्यातच ठेवायचा. या पद्धतीने इथे पेटीकोट ठेवायचा, इथे ब्लाऊज ठेवायचाय. आता हे जे काठ आहे इथे आपण हे ठेवतोय आणि या पद्धतीने फोल्ड करायचं. हे पहा, दिसायला किती सुंदर दिसतंय आणि सगळ्यात महत्वाचा पेटीकोट आणि ब्लाऊज सुद्धा आपण यामध्ये ठेवलं. या दोन्ही पद्धती नक्की ट्राय करा. पण जेव्हाही महागड्या साड्या तुम्ही ठेवणार आणि महागड्या पैठण्या असतील तर प्रत्येक पैठणीची घडी एकाच पद्धतीने करायची, म्हणजे एकावरती एक तुम्ही रचून ठेवू शकता. आणि एक अशी घडी केली तर कपाटामध्ये ना आपण अशा पद्धतीने व्हर्टिकली म्हणजे एका याच्यामध्ये दोन साड्या मावतील या पद्धतीने ठेवू शकतो. पण जर आपण अशी हॉरिझॉन्टली जर ठेवली तर काय होतं मग अशा वेळेस की एकावर एक ठेवावं लागतं आणि खूप भरलं की मग ते खाली पडायला लागतं. सो व्हर्टिकली अशा पद्धतीने घडी केल्यानंतर व्हर्टिकली ठेवायची आणि डिझायनर साडी असेल तर त्याची सुद्धा प्रत्येकी काय करायचं, ज्या पद्धतीने घडी केली पहिल्या साडीची तशीच घडी करायची. आणि ज्या महागड्या साड्या असतात त्याच्यासोबत जेव्हा आपण साडी खरेदी करतो अशा पद्धतीने प्लास्टिकच्या कॅरी बॅग्स येतात किंवा तुम्ही आता ऑनलाईन सुद्धा खरेदी करू शकता. मी ऑनलाईन खरेदी करत नाहीये हे, कारण यासोबतच येतात, तर मग हे कुठे वाया घालवायचं. तर या पद्धतीने बघा, अशा पद्धतीने तुम्ही याला कव्हर अप करून घेऊ शकता. थोडंसं मोठं आहे म्हणून असं वाटतंय. आणि या पद्धतीने आपण अगदी महिन्यातून वर्षातून जरी काढली तरी पण साडी अशी घडी तिची अशी नशी राहते आणि त्याला वळ्या पडत नाही आणि मेनली मग आपल्याला ड्राय क्लीन करायची गरज पडत नाही. I hope मंडळी तुम्हाला ही साडीची ट्रिक खूप आवडली असणार. आणि मी जी डिझायनर साडीसाठी पैठणी साडीसाठी टिप दिली आहे तुम्हाला, स्मॉल टिप आहे, एकदा फॉलो करून बघा, तुम्हाला खरंच त्याचा खूप चांगला असा रिझल्ट बघायला मिळेल आणि एकाच ठिकाणी भरपूर साड्या तुम्ही नक्की ठेवू शकता. तर I hope तुम्हाला साडीची ही टिप खूप आवडली असणार. काय तुमचे सुद्धा कंगवे खूप खराब झाले, महिना दोन महिना तीन महिने उलटले आणि सहा महिने आले तरी सुद्धा कंगवे काही स्वच्छ केले नाही. आता कंगवे स्वच्छ करण्यासाठी तुम्ही पावडर टाकून ते क्लीन करत असणार, पण याचा कंगवा त्याचा कंगवा जेव्हा आपण वापरतो त्यामध्ये एवढा ऑइलची थर साचत चालते आणि कुठेतरी आपण केस धुतलेले असले आणि तोच त्या तेल लागलेला कंगवा जर आपण विंचरायला घेतला तर आपले केस पुन्हा ऑइली दिसायला लागतात. मग अशा वेळेस कंगवा कसा स्वच्छ करायचा याची एकदम सोपी ट्रिक सांगणार आहे. फक्त एक इन्ग्रेडियंट लागतो आणि त्याने आपले कंगवे सगळे स्वच्छ होतात. कंगव्यातली घाण, त्याचबरोबर कंगव्यामधला जो तेलकटपणा चिपकलेला असतो कंगव्याला, पूर्ण तेलकट कंगवा झालेला असतो तो सुद्धा. चला
आता इकडे कंगवा साफ करण्याच्या दोन पद्धती मी तुम्हाला सांगणार आहे. एक वेळ अशी की पंधरा दिवस झाले, एक महिना झालं की कसं साफ करायचं ती पद्धत सांगणार आहे. तर बघा, कंगवा खूप खराब झाला असेल आणि तुम्हाला असं वाटलं की गड्या हा आपण असाच स्वच्छ केला तर निघू शकतो, तर त्यासाठी ना तुम्हाला एक पाच ते दहा रुपयाचं हे टूल कुठेही जनरल स्टोअरमध्ये मिळेल. एल्स मी खाली ना तुम्हाला डिस्क्रिप्शनला लिंक देईल. अशा पद्धतीने कंगव्यामध्ये घालायचं आणि तुम्ही बघणार पूर्ण जी घाण आहे कंगव्यातली पूर्ण घाण निघून येते. बघा, खूप इझी आहे. खूप जास्त घाण झाली नसेल तर ही ट्रिक नक्की वापरा. पण जर घाण झाले असेल तर मी जी सेकंड टीप तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती तुम्ही नक्की फॉलो करा. बघा, सगळा जो कंगव्यातला मळ आहे तो अशा पद्धतीने खाली पडतो. एवढं जबरदस्त हे टूल आहे आणि फक्त पाच ते दहा रुपयाला मिळतं. बघा, मी जेव्हा घेतलं तेव्हा मला दहाला दोन पडले होतं, मे बी दहा वीस रुपयाला आता त्याची प्राइस झाली असणार. चला, अशा पद्धतीने तुम्ही पहिलं करू शकता. आता दुसऱ्या पद्धतीने कसं साफ करायचं ते सुद्धा तुम्हाला दाखवते. आणि अशा पद्धतीने महिना दोन महिन्यातून तुम्ही नेहमी स्वच्छ केले पाहिजे, डीप क्लीन तुमचे कंगवे केले पाहिजे. तर इकडे घ्यायचा आहे डिटर्जंट पावडर. जो निरमा तुम्ही वापरता त्या निरम्याचा इकडे वापर तुम्हाला करायचा आहे. आणि एक चमचा भरून घेतला, कारण सगळेच कंगवे आज मी साफ करायला काढले आहेत, सात ते आठ कंगवे आहेत, त्यामुळे थोडंसं जास्त इकडे मी डिटर्जंट पावडर घेतलंय. त्यानंतर आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. अति गरम पाणी नका वापरू, कारण हे प्लास्टिकचे कंगवे आहेत, ते थोडंसं गरम यानं वितळू शकतात. सो आपल्याला थोडंसं गरम पाणीच घ्यायचं, अगदी थंड पाणी घ्यायचं नाही. मिक्स करायचं आणि जेवढे कंगवे आहेत सगळे यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने टाकायचे आहेत. जर फार घाण झाले असेल तर बेकिंग सोडा सुद्धा तुम्ही यामध्ये अजून टाकू शकता आणि लिंबूचा रस सुद्धा टाकू शकता. एक गोष्टीची काळजी तुम्हाला इकडे घ्यायची आहे. आता हे कंगवे फार यामध्ये मळ सुद्धा आहे आणि तेलकट आहे, त्यामुळे हे कंगवे पूर्ण या पाण्यामध्ये बुडतील याची काळजी मात्र आपल्याला घ्यायची आहे. सगळे कंगवे मी आधी टाकून घेते, काही कंगवे राहिलेले आहेत तर पुन्हा मी यामध्ये ॲडिशनल पाणी टाकून घेते आहे बघा. आणि हे व्यवस्थितरित्या पूर्ण कंगवे आपल्याला यामध्ये बुडवून ठेवायचे आहेत. साधारणतः कमीत कमी आपल्याला हे पंधरा मिनिटं आणि तीस मिनिटं तुम्हाला जर ठेवले तर याचा तेलकटपणा पूर्ण नाहीसा होतो.
पूर्ण पाणी काळं झालेलं आहे बघा, याचा तेलकटपणा पूर्ण जातो आणि इथे अडकलेला मळ तुम्ही जुन्या टूथब्रशच्या साहाय्याने खूप इझिली अशा पद्धतीने काढू शकता. पुढच्या साहाय्याने असं स्प्रेड करायचं किंवा जे टूल मी तुम्हाला सांगितलं त्या टूलचा सुद्धा वापर करून तुम्ही या स्टेजला क्लीन करू शकता. अशा पद्धतीने जर कंगवे तुम्ही व्यवस्थित साफ केले तर कंगव्यातील मळ, तेल सगळं निघून जातं आणि घरातील प्रत्येक माणसाचा कंगवा हा सेपरेट असावा का आणि कशामुळे हे मी तुम्हाला समोर सांगणार आहे. पण या पद्धतीने आता आपण सगळे घासून घेणार आहोत. जेव्हा तुम्ही या पद्धतीने घासता, अशा पद्धतीने कंगवे असेल तर यामध्ये केस अडकलेले असतात, तर ते ड्राय झाल्यानंतर सगळे केस काढून घ्यायचे. आता अशा ब्रशने ते निघणार नाही आणि त्यानंतर एक ते दोन वेळेस स्वच्छ असं पाण्याने आपले जेवढे कंगवे आहेत ते स्वच्छ असे धुवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. पहिले किती घाण होते आणि आता किती स्वच्छ झालेले आहेत. या पद्धतीने तुम्ही तुमचे कंगवे नेहमी डीप क्लीन करत जावा.
तुम्हाला ना आज मी एक बेसिक टिप देणार आहे. जेव्हा तुम्ही कंगवा हे स्वच्छ असे धुता तर घरामध्ये जेवढे फॅमिली मेंबर्स आहेत ना प्रत्येकाचा कंगवा हा सेपरेट असावा. असं मी का म्हणते, कारण कधी कोणाच्या स्काल्पला डॅन्ड्रफ असतो किंवा कोणाचे खूप ऑइली केस असतात. सो अशा वेळेस याचं त्याचं वापरल्यामुळे आपल्याला सुद्धा त्या समस्या उद्भवू शकतात. मग अशा वेळेस आपण वेगवेगळे सेपरेट कंगवे ठेवणं हे कधीही उत्तम. ही छोटी टिप आहे, खूप हायजेनिक टिप आहे, पण खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आजकाल डॅन्ड्रफ होणे, हेअरफॉल होणे, हेअर ग्रोथ कमी होणे, टक्कल लवकर पडणे हे खूप प्रामुख्याने बघायला भेटतंय. त्यामुळे ही बेसिक टिप नक्की फॉलो करा. तुम्ही सुद्धा लाकडी आणि प्लास्टिकची चॉपिंग बोर्ड वापरताय का? जमाना कुठला कुठे चाललाय आणि आपण त्यातच अडकून बसलोय. आता तुम्ही बघू शकता ना, पावसाळा एवढा धोधो पाऊस चालू आहे आणि माझ्याकडे दोन लाकडी चॉपिंग बोर्ड आहे. प्लास्टिक तर मी कधीच फेकून दिलाय. तर बघू शकता हा स्वच्छ करून सुद्धा हा खूप जास्त याला बुरशी लागत आहे, कारण हा वाळतच नाहीये. मग अशा वेळेस ही बुरशी जर आपल्या पोटामध्ये गेली तर, तर मी त्यावरती ना एकदम जबरदस्त अमेझॉन वरून परचेस केला आहे. तर तुम्ही बघू शकता हा स्टेनलेस स्टीलचा चॉपिंग बोर्ड. हा स्टेनलेस स्टीलचा चॉपिंग बोर्डचा प्रॉब्लेम एक आहे की हा एकतर म्हणजे पर्यावरणासाठी सुद्धा चांगला आहे, आपल्या हेल्थसाठी सुद्धा चांगला आहे. पण जेव्हा आपण यावरती भाजी वगैरे कापायला घेतो तेव्हा काय होतं तर याच्यावरती ना या प्लॅटफॉर्मवरती किंवा याच्या सरफेसवरती ना स्क्रॅचेस पडतात आणि जर आपल्या चाकूला चांगली धार असेल तर ती धार कुठेतरी कमी होते असं मला जाणवलं प्रॅक्टिकली. त्यामुळे स्क्रॅचेस पडले तरी काही हरकत नाही, पण एकदम जबरदस्त आहे, स्टेनलेस स्टील आहे आणि एकदा घेतला तर मला असं वाटते भरपूर वर्षाची इन्व्हेस्टमेंट आहे. तर मी ना हे दोन घेतलेत बघा. एक म्हणजे काय झालं की पावसाळा सुरू आहे आणि पोलपाट सुद्धा जो आहे तो लाकडी आहे आणि मग त्यामुळे मी बघा हा सुद्धा घेतला आहे. याच्यामध्ये तीन साईजेस अवेलेबल आहे आणि मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनला लिंक सुद्धा देईल आणि याच्यावरती पोळ्या पुऱ्या सगळं करू शकतो. यासोबत मला हे बघा पोळी करण्यासाठी हे रोल सुद्धा भेटलेला आहे. त्यामुळे हा एकदम मला जबरदस्त इन्व्हेस्टमेंट वाटली आहे. आणि आता दोन्ही पे ही वापरायला काढले आणि लाकडी जे आहे त्याचं मी डेकोरेशनसाठी वापर करणार आहे लाकडी चॉपिंग बोर्डचा, जो तुम्हाला नक्कीच बघायला भेटणार आहे. माझ्याकडे दोन आहे, एकाला अक्षरशः काळी बुरशी लागली आणि एक नवीनच घेतला पण तो सुकतच नाहीये आणि त्यामुळे उन्हाळ्यामध्ये तो कडकडीत मला असं सुकवावा लागेल आणि then मग त्याचा वापर जे आहे वेगळ्या गोष्टीसाठी करावा लागेल. सो तुम्ही सुद्धा हे नक्की परचेस करा. आणि तर मंडळी, तुम्हाला या सगळ्या टिप कशा वाटल्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, या संपूर्ण टिप आवडल्या असेल तर या व्हिडिओला हाईप करा, लाईक करा. फेसबुकला बघत असणार तर हो लाईक आणि फॉलो नक्की करा. आणि युट्यूबला पहिल्यांदा बघितलं असेल तर प्लीज लाईक सबस्क्राईब जरूर करायचं विसरू नका. आणि तुम्हाला अजून कशा रिलेटेड व्हिडिओ हवा आहे हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.